जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपल्याला काम आहे कुंभेफळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे. आणि तिथं हे पाच जणांचं काम. आपण दोघं चाललो पाथर्डीहून आणि पुढ आणि पुढचे तीन जण आहेत चेकेवाडीचे. तर मित्रांनो, चला आपण पोहोचलोत कामावर. आता आपल्याला बघायचं आहे की जेवायला काय काय मेनू आहेत. पहिलं देवाचं दर्शन घेऊ. चला आता किचनकडं. तर मावशे वांगे चिरीत होते, कारण वांग्याचं भरीत शंभर टक्के असं सुकी वांग्याची भाजी. चला आता किचनमध्ये जाऊ. हे महाराजांनी ते काय उतर राहिले तर पातळ भाजी, पातळ. महाराज म्हणले वांगं खायचं म्हणजे आज सोनं खाण्यासारखं झालंय. साठ रुपये पावशेर वांग आहे बाजारात. आता काय आणावं? महाराज म्हणले लय अवघड आहे. हे पहा मित्रांनो, ह्यो हे मुगडाळीचा शिरा, प्युअर तुपातला शिरा आहे. खायला एकदम स्वादिष्ट लागतो मित्रांनो. एकदा नक्की खा, प्युअर तुपातला आहे. आणि हे बघा, आपण आलो तर हे गरम पाणी पाक आहे, त्याच्यात पाक चालू आहे. ही मटकीची भाजी महाराज बनवू राहिले, एकदम टेस्टी असेल मित्रांनो. मी थोड्या वेळ खाल्ल्यावर तुम्हाला सांगनच. हे मुगाच्या मुगाच्या डाळीत हा चालला पाक, साखरेचा पाक केलाय आणि तो प्युअर देशी घेतला मुगाच डाळीचा शिरा आहे. खायला एवढा स्वादिष्ट लागतो मित्रांनो की बस, बाकी काहीच खाऊ वाटत नाही असा आहे शिरा, माहिती आहे का तुम्हाला? तर पहा, हे सगळा पाक टाकणार आहेत वाटतं, सगळा पाक टाकू राहिले तर. हा याला आता पाच दहा मिनटं उकळी घेते, म्हणजे कसा शिरा एकदम गोड होईल नाही का, पाक त्याच्यात मुरण. आणि आता पहा, काजू बदाम किशमिश सगळं टाकल्यावर कसा झाला शिरा मित्रांनो, मुगाच्या डाळीचा शिरा. आणि खायला खरंच खरंच मित्रांनो एक नंबर लागतो. तर पहा झालंय आणि हे टिपीत भरून घेऊ आपण. हे बघा आचारी, याचं नाव आहे मुकेश, ह्यो भर राहिला टिपीत मुगाच्या डाळीचा शिरा. आणि आज मित्रांनो दीडशे लोकांचं जेवण आहे, दीडशे लोकांचं, दीडशे लोकांना एवढा शिरा खूप झाला माहिती आहे का. आज महाराजाला म्हणलं पुरा. तर आता मित्रांनो तेराव्याचा होता कार्यक्रम, आता त्यांनी नैवेद्य दाखवलेला आहे. तर महाराजाला म्हणले आम्हाला लगेच जेवण चालू करायचं. महाराज म्हणले तुम्ही तर आम्हाला एक वाजता जेवण चालू करायचं म्हणले होते आणि आता तर बाराच वाजले. ते म्हणले नाही नाही महाराज, फास्ट आवरून घ्या, पुऱ्या काढून घ्या, कारण आम्हाला जेवण आता चालू करायचे, तर आमचे पाहुणे येऊन बसलेत. तर महाराजांनी फास्टमध्ये दोन लेडीज बसवल्या, त्यांना म्हणलं तुम्ही लवकर पुऱ्या लाटा आणि फास्ट पुऱ्या करू, कारण आता लोक जेवणाला बसणार आहेत. हे बघा मित्रांनो, त्याच्यामुळं आम्ही सगळं भरून घेतलं, पापड घेतलं, ही डाळ घेतली, ही हे मटकीची भाजी मित्रांनो, मटकीची प्युअर भाजी, आणि हे वांग्याची भाजी सुक्की, एवढी टेस्टी आहे ना मित्रांनो, थोड्या वेळानं दाखवतो तुम्हाला खाल्ल्यावर. हे पुरी, हे पापड, आता हे हे मुगाचा डाळीचा शिरा. तुम्हाला तर मी सगळं सांगितलं मुगाचा डाळीचा शिरा कसा लागतो नाही का. हे आहेत मित्रांनो तेराव्याला आलेले पाहुणे, कारण ज्यांचा आजीचा तेरावा होता त्यांचे मुलं बाळं सगळे पुण्याला राहतात नाही का. हे जेवणाची पंगत बसलेली आहे.
कारण शंभर दीडशे लोक होते माझ्या अंदाजाने, कारण हे एका टायमाला साठ लोक बसलेत. ही जेवणाची पहिली पंगत चालू आहे, त्यांना सगळं पोहोच झालेलं आहे. आपली केटरिंगच तशी आहे ना, पावन गणपती केटर्स पाथर्डी. अय शुभ्या, त्यांना ते मीठ दे रे. अय पुरे वाढ. चला, ही पहिली पंगत आता संपत आलेली आहे. आता बसली दुसरी पंगत. ही बघा लेडीजची पंगत. एवढे लेडीज आणि हे माणसं राहिले होते. आता काय दोन चार राहिलेले ते थोड्या वेळाने बसतील नाही का. आता मला लागली भूक, एकदम जाम भूक लागलेली आहे, तर मस्त जेवण करू. मी बघा मुगाच डाळीचा शिरा, भाजी, वांग्याची भाजी, पापड, पुरी सगळे घेतलेले, कारण लय भूक लागली मित्रांनो. पापडपासून स्टार्ट करतो. चला धन्यवाद. चला मित्रांनो, आता झालंय जेवण आणि सगळे लोक जेवून गेलेत. आणि आमच्या आचार्याच्या हाताखाली कामाला मुकेश आहे. मुकेश भाई, हाय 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 हाय. त्यांना मावशी म्हणत होत्या, तिथं इचू काटा चावण बाबा, इकडं बसना. ते म्हणतो नाही नाही, मला काही नाही होत. म्हणलं बस बाबा, आता आमचं काय जाणार आहे, तुला चावली तरी नाही का. ते हे भांडे आहेत मित्रांनो, आपल्याला एवढे भांडे गाडीत भरून द्यायचे. सगळे लोक जेवून गेलेत पा, पण आता तेवढे गा तेवढे भांडे गाडीत भरून देणं आपलं काम आहे नाही का. नमस्कार मित्रांनो, आपले ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नवीन आहे मित्रांनो, आपला सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद, भेटूया पुढच्या.